आता बातमी महायुतीच्या नेतृत्वाविषयीच्या बातमी आहे आणि विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण करणारं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी NDTV मराठीशी बोलताना केलंय. विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये लढणार का असा प्रश्न विचारल्यावर बावनकुळे यांनी सध्या महायुतीच्या सरकारचं नेतृत्व तर चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. Congress संदर्भातली बातमी आपण पाहतोय. भाजपला उत्तर देण्यासाठी आता Congress सुद्धा सज्ज झालेली आहे. भाजपनं विरोधकांवरती निशाणा साधण्यासाठी प्रवक्त्यांची नेमणूक केली आहे. भाजप प्रवक्त्यांना उत्तर देण्यासाठी Congress नं प्रवक्त्यांची निवड केलेली आहे. Congress च्या यादीमध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर यांच्यासह काही नेते असणार आहेत. Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली. दरम्यान सत्ताधारी पक्षाकडून फेक नरेटिव्ह पसरून राज्यातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम सुरू असल्याची टीका केली.